नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, यावेळेमध्ये आपण दोन सप्टेंबर आणि तीन सप्टेंबर या दोन दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये दोन आणि तीन सप्टेंबरला पावसाची शक्यता आहे, चला तर मग सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सुरुवात करूयात आपल्या मराठवाड्यापासून. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, बीड या ठिकाणी, धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या सरी दिनांक दोन सप्टेंबरला आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, त्यानंतर इकडे विदर्भामध्ये पाहिलं तर नागपूर, अमरावती, अकोला आणि वर्धा या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा, गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर इकडे बुलढाण्याच्या भागामध्ये आपल्याला हलका पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो, जर आपण पाहिलं इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर तुम्ही पाहू शकता सोलापूरमध्ये आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर अकलूजमध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता आहे. सातारा, सांगली आणि कोल्हापूरमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस दोन सप्टेंबरला होऊ शकतो. कोकणामध्ये जर पाहिलं तर ढगाळ वातावरणासह हलक्या सरी संपूर्ण कोकणामध्ये दोन तारखेला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, यानंतर आपण पाहूयात दिनांक तीन तारखेला कशा पद्धतीने पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण होण्याची शक्यता आहे. तीन तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तीन तारखेला विशेषतः आपल्याला जालन्यामध्ये, जालना, अकोला, जळगाव या भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा, अमरावतीमध्ये, पुसदमध्ये, नांदेड, लोणार या भागामध्ये, हिंगोलीच्या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पाहू शकता परभणी, जिंतूर या ठिकाणी सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. वाशिम, त्याचबरोबर यवतमाळमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस दिनांक तीन सप्टेंबर रोजी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहूया तिकडे विदर्भामध्ये, अमरावतीमध्ये, वर्ध्यामध्ये, अकोल्यामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता आहे. वर्ध्यामध्ये थोडा पाऊस कमी असेल, नागपूरमध्ये सुद्धा पावसाची शक्यता थोडी कमी आहे, पण परत या ठिकाणी गोंदियामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये आपल्याला भाग बदलत चांगला पाऊस पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, यानंतर आपण पाहूया तिकडे खानदेशामध्ये तर या ठिकाणी पाहू शकता नंदुरबारमध्ये, धुळ्यामध्ये आपल्याला जास्त पावसाची शक्यता नाही. नाशिकमध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह हलक्या सरी तुरळक ठिकाणी पाहायला मिळतील, मोठ्या पावसाची शक्यता नाही. मात्र जळगावमध्ये आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळू शकतो. जळगाव या साईडला बुऱ्हाणपूरकडे आपल्याला पावसाची शक्यता जास्त आहे. त्यानंतर इकडे पुणे, नगर, त्याचबरोबर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, त्यानंतर या ठिकाणी रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व भागामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी एखाद्या ठिकाणी हलका पाऊस पाहायला मिळेल, कुठेही मोठ्या पावसाची शक्यता नाही. त्यानंतर संपूर्ण कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलका पाऊस पाहायला मिळेल, कुठेही मोठ्या पावसाची शक्यता नाही. मोठा पाऊस फक्त आपल्याला मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये आणि या ठिकाणी जळगावमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा होता दिनांक दोन आणि तीन सप्टेंबरचा दोन दिवसाचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर जिल्हा वाईज, तालुका वाईज अंदाज तुम्ही पाहिलेला आहे. जर तुम्हाला आता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.